मंचावरती धर्मवीर आनंद दिघे यांचे आगमन होताच मंत्री एकनाथ शिंदे यांनी धर्मवीरांचे पाय धरले. धर्मवीर आनंद दिघे यांच्या जीवनावरती आधारित चित्रपट धर्मवीर या चित्रपटाच्या गाण्यांच्या शुभारंभ प्रसंगी स्टेजवरती धर्मवीर आनंद दिघे यांची भूमिका साकार केलेले अभिनेते प्रसाद ओक आनंद दिघे यांच्या भूमिकेत येताच नगरविकास मंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी त्यांचे पाय धरले. यातूनच धर्मवीरांबाबत एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये असलेले प्रेम, निष्ठा आणि आदर दिसून आला. लोकांचा नेता, जननायक अशी ओळख असणाऱ्या धर्मवीर आनंद दिघे यांच्या आयुष्यावर आधारित धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाच्या टीझरची सध्या सर्वत्र चर्चा आहे. अभिनेता प्रसाद ओकने साकारलेल्या आनंद दिघेंची झलक बघून नेटकरी अवाक झाले. केवळ दिसण्यातीलच साधर्म्य नाही, तर दिघे साहेबांच्या नजरेतील ती जरब, चेहऱ्यावरचे ते तेजस्वी आणि कणखर बाण्याचे भाव, त्यांची देहबोली, संवादफेक हे सर्वच प्रसाद ओकने अत्यंत कौशल्यपूर्ण साकारलंय. या टीझरने एका आठवड्यामध्ये सोशल मीडियावरती 70 लाखांहून अधिक व्ह्यूजचा टप्पा पार केला आहे. नुकताच या चित्रपटाचा संगीत प्रकाशन सोहळा मुंबईत अनेक मान्यवर आणि चित्रपटातील कलाकारांच्या उपस्थितीत पार पडला. राज्याचे नगरविकास मंत्री तथा आमदार एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हे संगीत प्रकाशन पार पडलं. मुंबईत पार पडलेल्या या सोहळ्यात अभिनेता प्रसाद ओक आनंद दिघेंच्या लुकमध्ये मंचावर अवतरला. यावेळी एकनाथ शिंदे यांनी आनंद दिघेंच्या भूमिकेतील प्रसाद ओकला पाहून भारावून गेले. संगीत प्रकाशन सोहळ्यानंतर मंचावरती सगळे फोटो काढण्यासाठी एकत्र जमले होते. सुरुवातीला प्रसाद ओक आणि एकनाथ शिंदे यांनी एकमेकांसोबत फोटो काढले. त्यानंतर एकनाथ शिंदे हे सर्वांदेखत प्रसाद ओकच्या पाया पडले. प्रसाद ओकच्या रूपात जणू आनंद दिघेच मंचावरती उपस्थित असल्याचा भास मंत्री एकनाथ शिंदे यांना झाला होता. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, मुंबई.